नमस्कार मंडळी, मी आनंदी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप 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 सारे शुभेच्छा. प्रथम सर्वांच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झालेलेच आहेत. आता जुन्या कपड्यांचे करायचे काय, मी आता आज तुम्हाला सांगणार आहे. जुन्या कपड्यांचे मी गोधडी शिवते आणि 10 वर्ष म्हटलं तर आरामशीर टिकते गोधडी. आणि तुम्ही पण हे जुन्या कपड्यांचे गोधडी शिवू शकता. आणि मी राहते कुठं, मी राहते निगडी पुण्याला राहते. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेलाच आहे. जर तुम्हाला गोधडी ऑर्डर करायची असेल ना किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट मला माझ्याकडे शिवायला द्यायची असेल ना, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. तुम्ही त्याच्यावरती फक्त मेसेज करा, कॉल काय करू नका. एखाद्या दिवस कॉल लागतो ना लागतो, त्यामुळे फक्त मेसेज करा. मेसेज करेल मी तुम्हाला लगेच रिप्लाय देईल.
दीडपट्टीची साडी आहे, म्हणजे दीडपट्टीची गोधडी. त्यांनी ह्या दोन साड्या लावायला दिलेल्या आहेत आणि ह्या असा गोल असे मी टिप मारलेले आहे. दोन्ही जॉईन करून घ्यायचे, दोन्ही पण मी जॉईन करून घेतलेले आहेत. तर आता त्यांनी साड्या काय काय दिलेत तर बघूया, मग किती दिलेत ते बघूया. दीड गोधडी शिवायची. 1, 2, 3. हे बेडशीट आहे, बेडशीटाने पण छान गोधडी होती तयार आपली. आणि हे 4, 5, 6 आणि काही शाल, गाऊन असे प्रकार दिलेले आहेत. काही पडदे आहेत, हे पडदे आहेत, काही हे दोन पडदे आहेत. आता ह्याचे आहे ना लेस पूर्ण काढून घ्यायची साड्यांची, अशी पूर्ण लेस काढून घ्यायची. ह्यांचे मणी ना मध्ये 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 काय काय कुटाण करत असते. हे पूर्ण अशी लेस काढून घ्यायची साड्यांची. ह्याला पण लेस आहे, पूर्ण काढून घेते आणि मग तुम्हाला हातरताना दाखवते व्हिडिओ कसं म्हणजे कशा प्रकारे हातरायची. चला बघूया.
आता मी सुरुवातीला सर्व काही आहे ना झाडून काढून घेतलेलं आहे झाडून, कारण कचरा अजिबात चालत नाही, तर कचरामध्ये मध्ये येतो. आणि मी आहे ना आता हे फोल्ड करून घेतलेले साडी दीडपट्टीचे आणि अर्धी फाडून घेतलेली आहे. आता अशा प्रकारे 4 दगडं मांडलेली आहेत आणि खूप अशा मस्त आहे ना आपल्या गोधड्यांचा, म्हणजे गोधड्या खूप आता यायला लागले ते, कारण आता दसऱ्यानिमित्त, त्यामुळे खूप खूप लांबून ऑर्डर यायला लागलेले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे मी पूर्ण प्लेन वगैरे करून घेतलेले आहे. आणि हे गोधडी आहे ना खूप सोपी होते, एवढं काही मला त्याच्यामध्ये अवघड वाटलं नाही. खूप असं छान आहे. तुम्ही तर असं घरी म्हटलं तर घरी बसून शिवू शकता. आणि मी सुरुवातीला पाणी मारलेलं आहे. आता जे काही सर्व पाणी मारून घेतलेलं आहे आणि आता बेडशीट आहे ना मी खाली हातरलेलं आहे. आणि सोपी, खूप सोपी पद्धत आहे. खाली बेडशीट हातरलं ना तुम्हाला मी सांगते अजिबात चून येणार नाही, फिनिशिंग एकच नंबर येणार आहे. आणि तुम्ही हे सहज म्हटलं तर गोधडी शिवू शकता, कारण खूप खूप लांब लांबून ताईचा फोन येतो की मला गोधड्या शिवायचे ते वगैरे हे अशा. आणि त्याच्यामध्ये काय झालं, फोन आला आणि फोनच्या नादामध्ये ना मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचंच त्यांचं राहून गेल्यानंतर बघितलं की व्हिडिओ रेकॉर्डिंगच झालेलं नाही. मग परत ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस मी हे व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केलेलं आहे. मग आता हे खाली आहेत ना सर्व काही जे आहेत ना गाऊन वगैरे सर्व मी हातरून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी वरती साड्या टाकलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये बघा आमची मनी मध्ये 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 करते, कारण तिला खूप इंटरेस्ट असतो प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये मध्ये करायचं. आता जे काही साड्या हातरून घेतलेले ते सर्व काही प्लेन करून घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे तर मी आता वरून शेवटची साडी हातरून घेते. आणि जे काय आहे तर हे खड्याची साडी हे अजिबात चालत नाही, गोट मारायला वापर करणार आहे ह्या साड्यांचा, कारण एखादा जरी खडा गेला ना त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. आता जे जे शेवटचे होते ना आणि ते आता मी हातरून घेतले, तिला पण वाटत होतं मी पण असं प्लेन करून हातरून घ्यावं म्हणून, ते सारखं पायात मध्ये मध्ये येत होते. आणि आता शेवटचे आहेत ते जे ते गुलाबी म्हणजे गुलाबी कलर नव्हता, राणी कलर का कुठला कलर होता मला पण एवढं कळणार नाही, शक्यतो लालच कलर दिसत होता किंवा गुलाबी कलर दिसत होता, कारण असा फिरता कलर होता. अशा प्रकारे मी पूर्ण प्लेन करून घेतले आणि आता सुईदोऱ्याने असं जे काही ना सर्व टाके घालून घेते. आणि तिचं मात्र मागे पुढं मागे पुढे चालू होतं, तिलाही वाटायचं मला पण हे असं काम करू द्या म्हणून ना. आणि बघा आता अशा प्रकारे मी सर्व काय आहेत ना ते मोठे मोठे हाताने टाके टाकून घेत आहेत. आणि बघा आता तीन मधनं असं नाही जास्त जास्त मी टाके म्हणजे छोटे छोटे कपडे असले तरच मी जवळ टाके टाकून घेते, नाहीतर मोठे मोठे टाके टाकून घेते. मला आता ते काही प्रॅक्टिस झालेली आहे आता. आणि तुम्ही पण अशा मस्त प्रकारे म्हणलं तर अशा गोधडी शिवू शकता. पाहू शकता आता अशा प्रकारे माझे पूर्ण टाके घालून झालेले आहेत. आणि मलाही जास्त वेळ नाही लागलेला, कमीत कमी पाऊण तास लागलेला आहे. आणि शेवटी मी एकटीनेच गोधडी भरलेली आहे, त्यामुळं पाऊण तास लागलेला आहे. बघा आता अशा सर्व प्रकारे आता टाके घालून घेतलेले आहेत. आता तुम्हाला मशीनवरती तुम्हाला दाखवते टिपा मारताना. आता अशा करून फोल्ड करून घेतलेले आणि मशीनवरती दुसऱ्या दिवशी मी हे टिपा मारत आहे. उभे आडवे सर्व बाजूने ना मी हे करून घेतलेले आहेत. आता पाहू शकता अशा प्रकारे बघा किती छान अशा गोट म्हणजे असं टिपा मारून झालेले आहेत. आता हे सर्व काय आहेत ना माझ्या टिपा एक साईड टिपा मारून झालेले आहेत. त्या मी आता शेवटचा म्हणून मोठा व्हिडिओ होता म्हणून मी सर्व काही टिपा मारलेल्या घेत नाही, फक्त शेवट सुरुवातीला भरलेले दाखवते गोधडीचा व्हिडिओ. आणि पाहू शकता 2-2 इंचावरती मी अशा टिपा मारलेल्या आहेत. आणि हे ही पी भरल्या जाणार होती माझी गोधडी, का तर त्या ताईने पहिला दोन का तीन शिवून नेले होते, त्यांच्या घरच्यांना खूप आवडले. कोणी हे येत ते म्हणत म्हणजे त्यांच्याकडे कोणी जे पाहुणे येणार होते ते म्हणत होते ताई आम्हाला पण अशा गोधड्या शिवून द्या म्हणून. त्यांनी माझ्याकडून कोण त्यांच्याकडून आई आलती का कोण आलती ते पण त्यांना द्यायची होती हे गोधडी शिवून, ते अर्जंट द्यायची होती, एका दिवसामध्ये मला हे द्यायची होती. बघा पाहू शकता अशा प्रकारचे मी एक एक करून प्लेन करून टिपा मारलेले ते. आणि हे असं उभे 2-2 इंचावरती बॉक्स मारले त्यांना. आता हे शेवटचं तुम्हाला सांगते, शेवटच्यामध्ये खूप प्रॉब्लेम येतो. आणि शेवटच्यामध्ये काय प्रॉब्लेम येतो मग तुम्हाला सांगते. जे शेवटचा खालचा साडीचा कपडा असतो ना ते खालच्यामध्ये गोल होत जातो, त्यामुळे ते ना ते असं पूर्ण प्लेन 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 करते शेवटचे टीप मारताना. हे पाहू शकता जेव्हा शेवटचा धागा टाकतो ना त्यावेळेस असा गोळा होतो जात, कपडा वगैरे गुंततो नाही, म्हणून मी शेवटचा असा धागा जसा काढायचा होता तसं पूर्ण प्लेन करून घेत होते आणि खालची साडी सरकावून घेत होती, कारण ओढून घ्यायला लागते खालची साडी, नाही तर असं आतमध्ये गुंता होऊन जातो आणि परत मग ते टीप पुसावं लागते, म्हणून पहिलेच मी काळजी घेते ना. अशा खूप मी छोट्या म्हणजे छोट्या छोट्या टिप्स सांगते, ते तुम्ही नंतर फॉलो करा. आणि काही कमेंट जर तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटला असेल ना तर नक्की कमेंटद्वारे मला सांगा.
ही सोप्यातली सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. आता माझ्या उभ्या टिपा मारून झाल्या आहेत, आता आडव्या टिपा मारते. पाहू शकता माझे बॉक्स वगैरे कसे तयार झालेले आहेत. आणि मी तुम्हाला माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतेच आहे, तर तुम्ही नंतर लगेच कॉन्टॅक्ट करा किंवा नाही जर कोण फोन लागला तर व्हॉट्सअप कॉल करा किंवा मेसेज टाकू शकता, कारण मेसेज मी नक्की बघते आणि किंवा रिप्लाय देते किंवा कमेंटद्वारे खाली टाकू शकता की ताई मला असं अशी गोधडी शिवायची किंवा माझी गोधडी शिवताना असं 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 प्रॉब्लेम झालेला आहे. आता मला प्रत्येक टिप अशी उकलून बघावं लागलं, कारण मी खूप फास्ट टिपा मारत होते ना, त्यामुळं फास्ट टिपा मारताना कधी कधी मशीन असे प्रॉब्लेम देते. बघा आता ही अशी मस्त प्रकारे आपली कधी धागा खाली खाली सुटत होता, कधी बॉबिन संपत होती, त्यामुळे असा प्रॉब्लेम होत होता. आणि त्या ताई तरी येऊन बसलेल्या होत्या त्यांना, आणि त्या म्हटलं की खूप अर्जंट आहे म्हटल्या, संध्याकाळीचं बस आहे, त्यामुळे म्हटले ते 9 वाजता जाणार आहे, त्यामुळे पटकन द्या शिवून म्हणून मी अशी पटकन शिवायला घेतलेली त्यांची गोधडी. आणि त्यांच्यासोबत माझ्या पण गप्पा चालू होते. आणि अशा प्रकारे तर माझे उभे बॉक्स वगैरे चाललेले आहेत मारून शिना. आता शेवटचं म्हणजे 2-3 मध्ये फोल्ड करून घेतलेले पाहू शकता अशा प्रकारे. आणि त्या पण सांगत होत्या की तुमच्या गोधड्या खूप आहेत, त्या खूप म्हणजे अशा आवडते ते म्हणून, तरी पण माझा धागा तुटत होता मधनं मधनं असा. आणि काही माहिती काय प्रॉब्लेम करतो, एखाद्या वेळेस अर्जंट कोणाचं काम द्यायचं असलं ना, काही ना काही मशीन तर प्रॉब्लेम करते, नाही ते धागा तर प्रॉब्लेम करतो. असं का होतं मला तेच कळत नाही की असं का होतं, की पटकन असं कुठलं काम करायला घेतलं आणि ते पटकन असं झालं असं कधी होतच नाही. त्याला अडथळ्या मरता अडथळा खूप अडथळे येतच राहतात. आता हे खालचं जे धागा होता ना ते पण मी एक्स्ट्रा कट करून घेतलेला आहे अशा प्रकारे. पाहू शकता आपली फिनिशिंग वगैरे किती एक नंबर आहे की नाही गोधड्यांना. खूप ताईंना खूप लांबून लांबून मला असे फोन येतात की ताई तुमच्या गोधड्या खूप छान असतात, मला अशा शिवायला टाकायचे असतात, पण तुम्ही ऑनलाईन चालू करा. पण मग मी काय आता ऑनलाईनचं मला काय एवढं माहिती नाही आणि त्याच्यातले पण एवढी काय माहिती नाही, त्यामुळं ऑनलाईन मी काय चालू केलेलं नाही. आता पाहू शकता अशा प्रकारे माझे जे काही आहेत ना उभ्या उभ्या चौकणी वगैरे सर्व काही आहेत ना माझ्या टिपा मारून झालेल्या आहेत उभ्या आडव्या. पाहू शकता अशा प्रकारे माझे बॉक्स वगैरे तयार झालेले आहेत. तर मला हे साईडचं जे एक्स्ट्रा होतं ना कटिंग ते करायचं होतं. बघा आता थोडे थोडे आता कसं होतं, ही शेवटी साडी आली ना अशी शेवटी गुंतावून जातो आणि ज्यावेळेस सरळ भाग करायचा जातो ना त्यावेळेस असं मला कुठंतरी म्हणून मी ते जे काही ते एक्स्ट्रा आहे ना मी साडी ठेवत असते. बघा पाहू शकता असं जे काही ना मला ते सर्व कटिंग करायचं आहे आणि त्यांच्या मापात मला गोदडी शिवून द्यायचे दीड पट्टीमध्ये. आणि मी जे काही ते एक्स्ट्रा घेत असते मार्जिन वगैरे. बघा किती बॉक्स वगैरे किती मस्त झालेले आहेत. आता मी कटिंग केलेलं तुम्हाला व्हिडिओ दाखवते. पाहू शकता अशा प्रकारे साईडचं मी आहे ना जे काही कटिंग केलेलं आहे. बघा आता इथं थोडी साडी कमी पडली तर त्या साडीचं मी नंतर जॉईन करणार आहे त्या गोधडीला. आता गोट काय मारलेलं येणार नाही तुम्हाला व्हिडिओ, कारण त्या ताई गप्पा मारत होते, तसं गप्पा मारत मारत मी ते व्हिडिओ काढत होते आणि म्हणून मला काही व्हिडिओ गोट मारताना जास्त काही काढता झालं नाही. आता जे काही ना माझे आता गोट वगैरे पूर्ण मारून झालेलं, मी तुम्हाला सांगितलं होतं ना चॉकलेटी साडीचा मी गोट मारलेला, तसं तो दाखवते चॉकलेटी साडीचा गोट मारलेला आहे. पाहू शकता फिनिशिंग वगैरे किती एक नंबर आहे. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर ही उलटी बाजू आहे आणि कशी गोदडी झाली ती मला नक्की सांगा. मी याचे 300 रुपये घेतलेले आहेत. चला भेटूया एवढे नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.